Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
निमगाव केतकी शेळगाव गटामधून आज आपण आपल्या अर्धांगिना म्हणजेच तुमच्या मिसेसला उमेदवारी दिलेली आहे.
हम्म.
कशी तयारी आहे आणि जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स एकदम चांगला आहे. आपण शिवसेना मनसे आणि रासपच्या वतीनं उमेदवारी दिलेली आणि प्रतिक्रिया लोकांची चांगली आहे.
काही विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जातात?
भरपूर. आता विकासच नाही काही. ह्या तुम्ही जर बघितलं तर बावीस गावाच्या पाण्यापासून कॅनलला आता सध्या सुद्धा काय पाण्याची पंचायत आहे. भरपूर प्रश्न आहेत. बांधाऱ्याचा प्रश्न आहे, वीरवस्तीवरच्या रस्त्याचा प्रश्न आहे, कारंडी वस्ती रस्त्याचा प्रश्न आहे. सगळ्या विकासाचे मुद्दे म्हणजे ह्यात इथं कुठेही विकास झालेला नाही, नुसतं नाव आहे विकास, बाकी काय नाही. त्याच मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवतो.
गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून अनेक सभांमध्ये सांगितलं जाते की मी लाखो रुपयाचा निधी इंदापूर तालुक्यासाठी आणलेला आहे आणि तुम्ही म्हणताय विकास झाला नाही.
हम्म. नाही, विकास विकास झाला पण फक्त ठराविक लोकांचा झाला, कॉन्ट्रॅक्टर लोकांचा विकास झाला.
म्हणजे मलिदा यांचा झालाय.
बाकी हा मलिदा गँगचाच विकास झाला.
बरं,
ते लाडकी बहीण पैसे येत नाहीत आता सध्या, हा, तर त्या त्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार, काय तुमचं?
बऱ्याच जणांचे ते प्रश्न आहे. घ्या ना, आता आचारसंहिता झाली, निवडणूक संपली ना, त्याच्यावरती आम्ही मोठा आवाज उठवणारच आहे. बऱ्याच जणांचे, अनेक लोकांच्या, अनेक महिलांच्या इतक्या तक्रार आहेत. जवळपास पन्नास टक्के महिलांचे जरी म्हटलं तरी पैसे बंद झालेले आहेत त्याचे.
तुम्ही मतदारसंघात ई केवायसीचे कॅम्प वगैरे लावणार का?
हो हो, नक्की लावणार. माझी उमेदवार जे आता आहे जिल्हा परिषदची, माझी पत्नी, ती उच्च शिक्षित आहे, डॉक्टर आहे. त्या माध्यमातून आपण याआधी कामं केलेले आहेत, नवरात्रीमध्ये कार्यक्रम घेतलेले आहेत. आपण ह्या पुढे तेच कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवणार आहे.
एका बाजूला दोन राष्ट्रवादी एकत्र झालेत, दुसऱ्या बाजूला भाजप सारखा बलाढ्य पक्ष आहे.
हम्म.
कसं बघताय निवडणुकीकडे तुम्ही?
कोणीही बलाढ्य नाही, बलाढ्य फक्त जनता आहे, मतदार बलाढ्य आहे. त्यांच्या हातात, त्यांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यांना ह्या सगळ्या कोणी कोणाबरोबर जाते, कधी राष्ट्रवादी एक होते, कधी कृष्णा आघाडी भीमा काय नावाच्या आघाडी तयार होते, त्या एका रात्रीत त्या मोडतात. त्याच्यामुळे लोक यांच्यासोबत नाहीत, लोक यांच्यावर नाराज आहेत. लोक शंभर टक्के यावेळेस ओरिजिनल शिवसेनेसोबत राहते.
मॅडमने आतापर्यंत काय काय सामाजिक कार्य केलेले आहे?
या गावामध्ये नवरात्रीमध्ये विविध कार्यक्रम राबवले आपण. महिलांसाठी शिवजयंतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धेपासून अनेक महिलांना पुरस्कार देण्यापर्यंत आपण कार्यक्रम घेतलेले आहेत महिलांच्या माध्यमातून फक्त. आणि इतर तर अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं या निमसाखर गावाला माहिती आहेत. भरपूर आंदोलनं आणि विकास कामं आपण, म्हणजे विकासाच्या मुद्द्यांवरती भरपूर आंदोलनं आपण उभे केलेले आहेत.
आपण बोलताना असं म्हणालात की मॅडम डॉक्टर वगैरे आहेत. जर समजा कदाचित जनतेने त्यांना निवडून दिलं तर मग अ, प्राधान्य तुम्ही ज- विकास कामांसाठी जनतेच्या म्हणजे तुम्ही निवडून दिलेल्या पदाला देणार का डॉक्टर की पेशाला देणार?
हम्म. हम्म. डॉक्टर की पेशाला नाही, जिथं ज्या जी जबाबदारी आपल्यावर जनता देईल त्या जबाबदारीचं आपण निश्चितपणे सोनं करू. लोकांसाठी पूर्ण वेळ मोफत आरोग्य सेवा सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकतो.
काय जनतेला काय आवाहन कराल आपण?
जनतेला आवाहन करणार आहे एवढंच की कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणत्याही जातीय प्रचाराला फसू नका. मोठी लोक आहे समोरची, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. याआधीही तीन तीन वेळेस आपण त्यांना संधी दिलेली आहे, पण त्यांनी फक्त मतापुरतं ह्या निमसाखर किंवा ह्या परिसरामध्ये येतात, इतर वेळेस ते कधीही दिसत नाहीत. आजपर्यंतचा तो इतिहास आहे की यापूर्वीच्या कोणताही जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समितीचा असू द्या, इथं कोणालाही आठवत सुद्धा नाही. एवढं अत्यंत खराब काम या लोकांनी केले. त्यांनाच पुढच्या पिढींना पुढच्या पिढींना संधी मिळत जाते. सर्वसामान्य घरातील एक उमेदवार आहे, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की लोक यावेळेस आम्हाला संधी देतील. आमच्यासोबत मनसे आहे, रासप आहे, आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन जायचा प्रयत्न केलेला आहे.
अं, हा शेवटचा प्रश्न आहे. अं, मंत्री दत्तात्रय भरणे असतील किंवा माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील किंवा अं, आप्पासाहेब जगदाळे असतील, ढोले सर असतील, यांच्या वारसांना त्यांनी प्रत्येकी उमेदवारी दिलेली आहे आणि अं, तुम्ही कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही तुमच्या घरच्या मिसेसना उभा केली, कसं बघताय?
हम्म. हम्म. आता कसं आहे, आपण त्यांच्याकडे बघायचंच नाही असं ठरवलेलं आहे. जनता त्यांच्याकडे व्यवस्थित नजरेने बघते, जनतेला सगळं कळते. त्यांच्यावर टीका करण्या इतपत आपण मोठं नाही. मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. लोकांना फक्त एवढं सांगेल, तुम्ही कोणालाही न घाबरता, कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता मशाल या चिन्हावर आम्हाला मतदान करा. आमचे सगळे उमेदवार सुशिक्षित आहे, एक वकील आहे, एक डॉक्टर आहे. निमगाव केतकीमधला आमचा बारवकर सुद्धा चांगला उमेदवार आहे. सगळ्यांच्या पाठीशी जनता उभी राहील अशी मला खात्री आहे.
किती उमेदवार तुम्ही उभे केले शिवसेनेतर्फे आणि तुमच्या एकूण अं, महाविकास आघाडीतर्फे?
आमची आघाडी झालेली सगळे मिळून आमचे सगळ्या जागेवरती उमेदवार आहेत, पण आमचे मशाल चिन्हावर ह्या निमगाव गाणा गटामध्ये तीनही उमेदवार मशाल चिन्हावरच लढत आहेत. इथं दुसऱ्या कोणत्याही मित्रपक्षाचे उमेदवार नाहीत, त्यांचा पाठिंबा आम्हाला पूर्ण आहे.
तुम्हाला जर निवडून दिलं तर निमगाव जिल्हा परिषद गटातून तुम्ही काय काय प्रामुख्याने कामं करणार?
रस्त्याचे सगळ्यात महत्त्वाचे काम आहेत रस्त्याचे, पाण्याचे आणि बाकी मग शिक्षणाच्या वगैरे आरोग्याच्या सुविधा आम्ही द्यायचा प्रयत्न करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.